देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं बहुमोल अशा प्रकारचं मार्गदर्शन या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला मिळणार आहे. देशामध्ये Bharatiya Janata Party आणि त्याच्या मित्र पक्षाचं सरकार का स्थापन करावं या संदर्भातलं त्यांचा स्वतःचा एक मौलिक विचार या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे. एवढंच नाही तर गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये देशामध्ये मोदीच्या नेतृत्वाच्या खाली भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं कशा प्रकारे लोकहिताच्या संदर्भातली कामं केलेली आहेत, मूलभूत सुविधा निर्माण करण्याच्या संदर्भातले कशा भूमिका घेतलेल्या आहेत, या देशाचं परराष्ट्र धोरण कशा प्रकारे राबवलेलं आहे, आर्थिक धोरण कशा प्रकारे राबवलेलं आहे, सामान्य गरीब माणसाच्या जीवनामध्ये प्रकाश आणण्याच्या दृष्टिकोनातून कसा प्रयत्न गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये झालेला आहे आणि या देशाच्या सीमा कशा सुरक्षित झालेल्या आहे आणि आंतरराष्ट्रीय जगतामध्ये भारताचं नाव कशा प्रकारे त्या ठिकाणी उंचावलेलं आहे, या संदर्भामध्ये त्यांचा असलेला अनुभव, त्यांचा असलेला जे काही मौलिक विचार या ठिकाणी आपल्या समोर त्या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. आणि म्हणून या 16व्या आणि 17व्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण भारतीय जनता पार्टीला अंतःकरणातून साथ दिली आणि त्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी केलेलं काम आणि आता त्या कामाच्या जोरावरती येणाऱ्या पुढच्या 5 वर्षाच्या साथी म्हणून आपल्याला या देशाला दैदिप्यमान अशा प्रकारचं अस्तित्व निर्माण करून देण्यासाठी आणि सर्वसामान्य माणसाचं जीवन अजूनही जास्त प्रमाणामध्ये उत्कर्षाकडे नेण्याच्यासाठी म्हणून काही भूमिका घेऊन आपल्या समोर जाहीरनाम्याच्या रूपाने त्या ठिकाणी प्रस्तुत केलेल्या आहेत. आपण त्यांच्या जाहीरनाम्याकडे बघून या देशाची सूत्र त्या ठिकाणी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाकडे देण्याच्या संदर्भातली भूमिका आपल्याकडून घेतली जावी अशा प्रकारची विनंती करण्याच्यासाठी म्हणून राज्याचं शीर्ष नेतृत्व, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यात आणि तुमच्यामध्ये मी जास्त काही त्या ठिकाणी वेळ न थांबता माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीसांचं भोकर विधानसभा क्षेत्रामध्ये या ठिकाणी आगमन झालेल्याबद्दल त्या ठिकाणी मी त्यांचे अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्याकडून चांगल्या मार्गदर्शनाची अपेक्षा करतो. जय हिंद, जय भारत, जय maharashtra.
धन्यवाद डॉक्टर साहेब. यानंतर राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण आणि.